मालवण येथील chatrapati shivaji maharaj यांचा पुतळा पडला आणि तो पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी संतापाची लाट निर्माण झालेली आहे. अनेक ठिकाणी याबद्दल निदर्शन करण्यात आलेली, विरोध दर्शवण्यात दर्शवण्यात आला. याचप्रमाणे आता उल्हासनगर शहरामधील अनेक राजकीय संघटना आहेत, राज संस्था आहेत, या संस्थांनी मिळून एकत्रितपणे येऊन आज तिथे एक मूक मोर्चा काढला, ज्यामध्ये त्यांनी शांततेने विरोध दर्शवला आणि कशा प्रकारे जो काही पुतळा ज्याने बनवला होता, ज्याच्या पाठीमागे कोणाचा हात होता, त्याच्यावरती कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु हे संपूर्ण शांततामय करण्यात आलेले आहे. उल्हासनगर शहरातील जनतेने देखील त्यांना समर्थन साथ दिलेली आहे.